लोणावळा शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. विशेषतः सुट्ट्यांच्या काळात आणि पर्यटन हंगामात ही समस्या अधिक गंभीर होते. यावर उपाय म्हणून भांगरवाडी रेल्वे उड्डाणपुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करणे आवश्यक आहे. मात्र लोणावळा नगर परिषदेतील काही अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे या कामाला अद्याप वेग मिळाला नाही. याच पार्श्वभूमीवर आमदार सुनील शेळके यांनी लोणावळा नगर परिषद आढावा बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी टाउन प्लॅनिंग अधिकाऱ्यांना चांगले सुनावले. त्यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला की येत्या 10 तारखेपर्यंत पुलाच्या कामाला सुरुवात झाली नाही तर नगर परिषदेला टाळे ठोकणार. तसेच शहरातील वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी आवश्यक असलेल्या इतर उपाययोजनावरही साधक बाधक चर्चा करण्यात आली. लोणावळा हे महाराष्ट्रातील प्रमुख पर्यटन स्थळ असल्याने वाहतूक व्यवस्थेवर अधिक ताण येतो. त्यामुळे पर्यटकांना यांचा त्रास जास्त होतो. हीच बाब लक्षात घेऊन प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी मागणी आमदार शेळके यांनी केली. नागरिकांचे हित लक्षात घेता हा पूल लवकरात लवकर व्हावा यासाठी पुढील काही दिवस निर्णायक ठरणार आहेत. लोणावळा प्रशासन तत्परतेने काम करते की नाही याकडे संपूर्ण लोणावळ्याकरांचे लक्ष लागले आहे.
पुलाचं काम करताना मी त्या प्रक्रियेत मागच्या 5 वर्षात अजिबात लक्ष दिलं नाही, कारण मी काय नारळ फोडाय तिथं नव्हतो. त्या पुलाच्या कामाचा माझा काही संबंध नव्हता. मी आत्ता जबाबदारी घेतली. आमदार झाल्यावरती पहिल्या दौऱ्यामध्ये भांगरवाडीचा पूल पाहिला. मी 2 महिन्यापूर्वी आमदार झालो. मी आजही तुम्हाला सांगतो की मी त्याच बाबतीमध्ये दर महिन्याला मी नगरपालिकेतून आढावा घेणार प्रत्येक कामाचा. मी 10 तारखेपर्यंत जर यांनी पुलाचं कामाला सुरुवात नाही केली, मी नगरपालिका बंद करणार. करणार म्हणजे करणार. टपऱ्यांचं पण तेच सांगतो. मी मुदत दिली होती, हात फ्रॅक्चर झाला, थोडे दिवस घरी होते, नाही टपऱ्या काढल्या, मी टपऱ्या बाहेर आणून टाकणार. मी काम करणार म्हणून मला कामाकरता निवडून दिला ना, मी करून दाखवणार. मला काय कुणाला मी मिंदा नाही आणि कुणाची काय मला हप्तेवरी चालू नाही आहे, त्यामुळे मी कुणाचं ऐकायला मोकळा नाही. शहराला सुंदर करायचं, शहरातल्या नागरिकांना सुविधा द्यायच्या, मी जबाबदारी मी बांधिली. पण तिथं अधिकाऱ्यांनी जर कुणा काम कुचरपणा केला तर मी काय सोडायला मोकळा नाही. आणि कामाच्या बाबतीत तुम्ही दर्जाचं सांगत असाल तर दर्जाच्या बाबतीत मी कुणालाही म्हणत नाही की तुम्ही मी चांगलं काम केलं आणि त्यांनी वाईट केले.